फडणवीस साहेबाचं रसायन डेंजर आहे. हा, आपण मालाला काय करतो, युरिया सुफला खत टाकीतो, त्यांच्याकडे वेगळंच काय कोण आहे रसायन. हा, ते फेकलं की माणूस फाड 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 करतो, हा, कोंबडी सारखा. हा, ते फडणवीसचं रसायन आहे, त्यामुळे ते तर काय कुणी वळवळ करतो ताबडतोब.
सरकारला काही होऊ शकत नाही असं तुम्ही म्हणता, त्याच सरकारच्या प्रमुखांबद्दल तुम्ही
मला मी लय दिवसांनी सापडू का कोण तुम्हाला?
तर असं आता वर्षभर समजा झालं, 4 वर्ष बाकी आहेत. तर ते का तुमची मागणी मान्य करतील असं वाटतं, जो माणूस सतत इतक्या टोकाचं बोलतो?
मान्य करणार नाही, करणार नाहीत मागणी मान्य. तुम्ही बघा ते
इतके दिवस केलीच नाही.
नाही, पण आता एवढं
करायची असती तर मागच्या 1.5 वर्षात केली असती.
काय दादा, छत्रपती.
पहिल्या काळात
तुम्ही म्हणताय की ते जोर लावण्यात पक्के आहेत, मग तसंच मराठा समाजाचा कोणीतरी वेगळा तुम्हाला अपोजिट उभा करतील असं वाटतं का तुम्हाला?
केलता की 1.5 वर्ष काय केलं त्यांनी? मग लय मोठे केलं ते. मराठी असे आहेत गरीब, मी गरिबांची लढाई लढतो, त्याच्यामुळे गरीब मराठी एक होऊन सगळे कुणी वळवळ करायला लागलं की गरीब मराठी बरोबर कार्यक्रम बसविते. म्हणून काय सगळ्यात महत्वाचं, मी माझी स्तुती नाही करत, मी समाजाशी खूप प्रामाणिक आणि इमानदार आणि निष्ठेनं आहे. म्हणून समाजाला माहिती देऊ शकतो तर आरक्षण हेच लेकरू देऊ शकतो. आणि मी काय वाईट केलं समाज माझ्यापासून लांब जायला? तुमच्याच लेकरासाठी बांधतो, तुमच्याच लेकरासाठी वैर घेतलंय आणि शरीरही साथ देत नाही उपोषणानं. काय वाईट करतोय मी? समाज कुठं जाईल का? त्यांच्या लेकराला मोठं हो रे, रिक्षा आणणाराला वाटत नाही त्याचं लेकरू मोठं हो, टेम्पो जीप ट्रक चालवणाराला वाटत नाही, ऊस तोडणाऱ्या मराठीला वाटत नाही त्याचं लेकरू मोठं हो, हमाली करणाऱ्याला माथाडी कामगाराला वाटत नाही, एसटी चालवणारा मराठ्याला वाटत नाही त्याचं लेकरू मोठं व्हावं, डॉक्टर मधल्या त्या हॉस्पिटलमध्ये नर्स येतं डॉक्टर त्यांना वाटत नाही पोरग मोठं हो, शिक्षकाला वाटत नाही, पोलिसांना वाटत नाही आपलं लेकरू मोठं हो, शेतकरी मराठ्यांना वाटत नाही. मी काय वाईट करतोय? त्यामुळे ते कुठे जाणार आहेत? ते इथं जोडी लावू शकत नाही आणि लावली बी तरी माझी विनंती, यांनी जर जोड लावली ना तुम्हाला हात जोड विनंती आहे, समाजाचं वाटोळं होईन असं पाऊल उचलू नका. तुम्हाला यायचं आमच्यासोबत तर या, नसन यायचं तर शांत बसा, पण समाजाच्या अन्नात माती घालू नका, कारण देवेंद्र फडणवीस संधी सोडत नसतो असा माणूस आहे देव. पण बघू 29ला कसे देत नाहीत बघू.
एक गरीब ड्रायव्हर आहे, त्याचा 2 वर्ष झाले पगार हाकेंनी दिला नाही अशी त्याची तक्रार आहे. सध्या चर्चेतला विषय हाकेंकडून
वर्ष नाही दिले, ओबीसी समाजात त्यांना
एक मिनिट, एक मिनिट. तर त्या ड्रायव्हरला काही मदत करणार आहोत का?
आणि मी एकदा पर्सनल मॅटर मध्ये मी कोणाच्या पडत नाही, येत नाही. माझा पहिल्यापासूनचा स्वभाव आणि त्यातले त्यात मी यांना आणखीन विरोधक मानले. जे तुम्ही नाव घेतात ना, 2 वर्षापासून माझा शब्द ऐकतोय, ते खूप फडणवीसचं ऐकून, ते येवल्यावाल्याचं ऐकून खूप आमच्यावरती त्रागा करते, पण मी आणखीन त्यांना विरोधक मानलेला नाही, कारण त्यांचा आमचा कधी वैरच नाही. नेत्याला मी सोडत नाही त्यांचे. नेते कोणाचेच नसतात ना, धनगराचे आहेत ना मराठ्याचे, ते बी दऱ्या खोऱ्यात मेंढ्या सांभाळते, त्यांचं लेकरू मोठं व्हावं वाटत नाही की एसटी आरक्षणात गेल्यावर कोण मागत रे?
मी तरी म्हणतोय. आणि एकदा शब्द बाहेर गेला की मी ते करतो. त्याच्यामुळे त्यांना विरोधक मानलेलं नाही, त्यामुळे मी त्यांना बोलत नाही, ते बोलते. पण जेव्हा मानन तेव्हा बघू, मग तेव्हा बघा आपला कचका कसा असतो.
पाटील साहेब, तुम्ही आरक्षणाची मागणी करता ओबीसी मधून, मान्य आहे, ऑब्व्हियसली तुमची मागणी तुमच्या दृष्टीने असं आहे, पण जे आता मध्ये पोलीस भरती झाली त्याच्यामध्ये एसईबीसी पेक्षा ओबीसीचं मेरिट हे हाय होतं. मग काही मुलांचं म्हणणं असं तर मग आमचं नुकसान होते, एसईबीसी असलेलं काय वाईट आहे?
आता दोन आहेत ना, कुणबी पण आहे आणि एसईबीसी पण आहे. कुणबीतलं राज्यापासून केंद्रापर्यंत आहे, एसईबीसीचं तुम्हाला राज्यापुरतं आहे. पोरांना जिथं दोन्ही आरक्षण आहे, जिथं जाता येईल तिथं जायचंच आहे. आणि जर काही तोटा झालाच तर 29 पर्यंत मी आरक्षण 100% आणणारच आहे. म्हणून मराठ्यांनाही सांगतो, यावेळेस सगळेच बाहेर पडा. शेवट फाईट, अंतिम आरपारची लढाई होणार यावेळेस. अंतिम लढाई. छत्रपती शिवराय सुद्धा वेळोवेळी लढले,
नाही, पण बऱ्याच वेळा
त्याच्यामुळे वेळोवेळी आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे. बार बार मुंबईला काय असं कधी म्हणायचं नाही. 3 महिने मला वेळ द्या, आजपासून 29 ऑगस्ट पर्यंत 100 पिढ्याचं मराठ्यांचं कल्याण होत आहे आरक्षणामुळं. आणि बाकीच्या लोकांनी ज्याला यायचंय त्यांनी 15-20 दिवसासाठी मुंबईत यायचंय तयारीने. ज्यांना यायचं नाही त्यांनी फक्त 2च दिवस आम्हाला वाटा लावायला आणि तुम्ही तुमचे वापस या. सगळा वर्ग मात्र बाहेर पडा.
नाही पाटील, विषय असा आहे की ज्यावेळेस पंजाबच्या शेतकऱ्यांनी दिल्लीत आंदोलन केलं होतं, ते आंदोलन 3-4 महिने चाललं, ते भाजप सरकारने मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. आता तुमचं आंदोलन सुरू झालं, अशी भीती वाटते का तुम्हाला ते मोडीत काढतील?
मोडीत का काढी आम्ही नाही का, मग ते जाऊन द्या ना, उगाच चालतो. मग दिमाग लगेच हे होतो ताबडतोब. मी शांत आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ताबडतोब डोकं लावावं, आपल्या संग नाद करायचा नाही. हो, आपण प्रामाणिक आहे, तुम्ही माझे शत्रू नाही, वैरी नाही. तुम्ही दिलेले आश्वासनं तुमच्या सरकारने पुरे करायचे 29 ऑगस्टला. त्याच्या आत तुम्हाला तारीख दिली आम्ही त्याच्यावरती, निवेदनावरती, 28 का जुलै, 29 जुलैच्या आत सगळ्या मागण्या मान्य करा. आम्ही गुलाल घेऊन येतो मुंबईला.
पाटील साहेब, तुमची तब्येत पण आता साथ देत नाही, तुम्ही मागाही सांगितलं.
नाही, पण हे सरकार आल्यापासून, म्हणजे आता हे सरकार येऊन 4 ते 5 महिने झाले, या सरकारचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्याशी तुमच्या संदर्भात चर्चा झाली आहे, शिष्टमंडळ भेटले, तुम्ही त्यांची भेट घेतली आहे का? काही चर्चा झाल्या त्या संदर्भात?
टाइम नाही ना हो, त्यांना टाइम नाही ना, बिझी, ते बिझी असते. थायलंडला जाय, ह्या इकडे जाय, तिकडे जाय, कुंकड कुंकड काय बघायला जातात, कोणाचं इंग्लंड अमके तमके हॉलंड असं जातात ते. कुंकड काय बघून येते तिथं बघायचं तर तिकडे लांब जाऊन बघत येत वाटतं ते. ते टाइम नाही इथं गरीबाशी शेतकऱ्याशी काम.
नाही, पण तुमची भेट झाली का? म्हणजे बोलणं झालंय कुणाशी?
होणार नाही ना दादा. टाइम काय बिजी नाही नाही, तिकीट वाटायची आहेत आता, लाडक्या बहिणीला खोटं बोलून पुन्हा मतदान घ्यायचं, हे गडबडीत असते ते कवा पण, त्यामुळे ते कधी वेळ देत नाहीत.
4 महिन्यात एका मुख्यमंत्री नाही उपमुख्यमंत्री
मराठ्यांचा इतका द्वेष आहे त्यांना प्रचंड.
नाही. किती वेळा वेळ मागितली तुम्ही?
मागतच नसतो,
वेळ दिली नाही, मागितली पण.
मागतच नसतो. यायचं तुला ये, मी कोणत्या मंत्र्या फंत्र्या संघ ते मित्रत्व नाही करत, सरकार संघ नाही. इथं आंदोलन सुरू आहे, तुला यायचंय का? बरंच मागं पळायचं काय त्यांचे, आणि त्यांच्या मागं पळून तुमच्या मात प्रश्न मिटत असते. ते तर म्हणतात गाठला गाठला, उलची गोड बोललो ना मंत्र्या संघ तरी ते म्हणतोय घंटाभर बसल्या बसल्या आला आला कचाट्यात फुटाच मागं दिसतोय. हा, मी घंटाभर शेंगा आणतो आणतो ना असे घोडे लावतो, नंतर ते म्हणतात नाही राव हे नाही फुटत. नाही नाही, रिअल आहे, मी प्रामाणिक आहे माझ्या समाजाशी, त्याच्यामुळं आरक्षण घेणार. फक्त मराठ्यांचा किती द्वेष आहे हे मराठ्यांच्या लक्षात येणार आहे यावेळेस. फडणवीस किती द्वेष करतो हे मराठ्यांच्या लक्षात येणार.
चर्चेला बोलवलं तर जाणार का त्याच्या आधी की तिकडे चर्चेला बोलवणार?
त्यांना यायला तिकडे काय झालं, त्यांचं काही मान नाही का? काय नाही, बाकीकडे हिंडायला जमत त्यांना, कुंकडं जाते बिगर कामाचं, जिकडं नाही तिकडे इमान घेऊन जाते, हेलिकॉप्टर घेऊन जाते. त्यांना येऊन गोरगरीब जनतेशी चर्चा करतात. आमचा पैसे नाही नीट करा मिळायला, आम्ही कोणी आहोत?
उपोषणाचं स्वरूप काय असेल पडल्यावर? कारण तब्येत तुमची साथ नाही, तुम्ही मागेच म्हणले आता उपोषण म्हणून बस, आता आंदोलनाचं स्वरूप आम्ही वेगळं ठेवू.
मी समाजाला जे सांगतो ते करतो, त्याच्यामुळं मी दोन रथ घेऊन यायलो, एक विजय रथ आणि एक अंत्ययात्रेचा रथ, दोन्हीपैकी एक वापस जाणार. देवेंद्र फडणवीस ठरवायचं काय करायचं. आणि मी समाजाला सांगितलं की मी आता वापस येणार नाही. एक संधी तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं दिली होती, आपल्याला आडमुठं म्हणूनही वेळ देत नाहीत म्हणून आपण त्यांना वेळ दिली होती, 1.5 वर्ष झालं वेळ दिलेली. आता तुम्ही बी मी बी मुंबई सोडायची नाही.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta न्यूज नेटवर्क.